राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार येत्या 2 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यामधील 8 ते 10 हजार वारकऱ्यांनी आज पंढरपूरमध्ये नामदेव पायरीजवळ पांडुरंगाला दुग्धाभिषेक घालून तानाजी सावंत यांना पुन्हा आरोग्यमंत्री करा असं साकडं पांडुरंगाला घातलं. आरोग्यमंत्री म्हणून काम करत असताना तानाजी सावंत यांनी आषाढी आणि कार्तिकी वारीला लाखो वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली होती. वारकऱ्यांची ही सेवा त्यांच्या हातून अशीच घडत राहो यासाठी त्यांना पुन्हा एकदा आरोग्यमंत्री करा अशी मागणी वारकऱ्यांनी शिवसेना मुख्य नेते तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केले. एकनाथ भाऊ, आमच्या दुसऱ्या लाडक्या भावाला पुन्हा आरोग्यमंत्री करा असे फलक हातामध्ये घेऊन वारकऱ्यांनी जोरदार मागणी लावून धरली.